नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, मी संतोष कल्लाप्पा चिक्कोडीकर. मी दरीबडचीमध्ये रेशन कार्ड, रेशन नेण्यासाठी आलो असता तिथं कमीत कमी 4 ते 5 पोते आम्ही फोडून बघितले.
40 ते 50.
जनावर सुद्धा हा गहू किंवा तांदूळ खात नाही. असल्या पद्धतीचं रेशन आम्हाला गोरगरीब जनतेला वाटप करण्यात येत आहे. तरी लवकरात लवकर या ठिकाणी सर्व जेणेकरून सामान्य माणूस हा पूर्णपणे रेशन दुकानावर अवलंबून आहे. तरी असे ह्या पद्धतीचा गहू पूर्णपणे जनावर खात नाही तसल्या निवळ एकदम बाद प्रतिष्ठेचं गहू आम्हाला दिलेले आहेत. तरी प्रशासनानं याची जाग यावी यासाठी मी हा व्हिडिओ करत आहे. पूर्णपणे बाद आहे. 4-5 पोते फोडून बघितले तरी आणि 2-3 वेळा स्वतः रेशनदार धारकांनी देखील तक्रार केलेली आहेत. आता पूर्णपणे 4-5 लोकांना पूर्णपणे बाद म्हणजे बाद, एकदम जनावर पण देखील खात नाही तसलं गहू दिलेले आहेत. हे बघा तांदूळ बघा पूर्णपणे, हे बघा तांदूळ पूर्णपणे सगळं बाद आहे.
कोंबडे खात नाही.
कोंबड्या देखील खात नाही, जनावर देखील खात नाही. असलं हा माणसाला वाटप करण्यात येत आहे. तरी लवकरात लवकर तालुक्यातील प्रशासन याची दखल घ्यावी ही नम्र विनंती.